नमस्कार. ॲन ऑफ ग्रीन गेबल्स या पुस्तकातील चौतीसावे प्रकरण आज आपण ऐकणार आहोत. पुढचे तीन आठवडे ग्रीन गेबल्समध्ये खूपच गडबडीचे होते, कारण ॲनीला आता पुढील शिक्षणासाठी शार्लटटाऊन येथे जायचे होते. त्यासाठी खूप सारी तयारी करायची होती. नवीन कपडे शिवायचे, बऱ्याच बारीक सारीक गोष्टींची खरेदी करायची होती. बऱ्याच गोष्टी लक्षात ठेवून त्याची योग्य संगती लावायची होती. ॲनीच्या आवडीप्रमाणे तिच्या कपड्यांच्या खरेदीसाठी मॅथ्यूनी सर्व लक्ष देण्याचे काम उचलले आणि मारिलाला त्यासाठी अजिबात आक्षेप घेतला नव्हता. एवढेच नाही तर मारिला एका संध्याकाळी ॲनीच्या पूर्वेकडील गॅबलमधील खोलीत गेली. तिच्या हातामध्ये एक फिक्कट हिरव्या रंगाचे कापड होते. ॲनी, तुझ्यासाठी सुंदर नाजूक कलाकुसर असलेले हे कापड खरेदी केले. मला वाटत नाही की आणखी एका ड्रेसची आवश्यकता असेल, कारण तसे तुझ्याकडे बरेच चांगले ड्रेस आहेत. पण मला वाटलं की तुला शहरात संध्याकाळी कुठे कार्यक्रमाला अथवा पार्टीला जावे लागले तर खराखुरा इव्हनिंग गाऊन असावा. मला माहीत आहे जेन, रुबी आणि जोसी यांनी इव्हनिंग गाऊन शिवून घेतला आहे आणि तेव्हा तुझ्याकडे पण असायला हवा असे मला वाटले. यासाठी मी आणि मिसेस ॲलन शहरात जाऊन हे कापड घेऊन आलो. एमिली गिलिस ही खूपच छान फिटिंगचे कपडे शिवून देते, म्हणून तिच्याकडून शिवून घेण्याचे ठरवले. त्यापूर्वी मुद्दाम तुला कापड दाखवायला आणले. घाईघाईने जिना चढून आल्याने मारीला थापा टाकत म्हणाली. तिच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता, पण स्वर दुःखी होता. ऊन पावसाचा खेळ चालला होता असे म्हटले तर वावगे ठरले नसते. अय्या, किती सुंदर! खूप खूप धन्यवाद. माझ्यासाठी तुम्ही इतका त्रास घेण्याची, पैसे खर्च करण्याची खरंच काही आवश्यकता नव्हती. तुमच्या अशा प्रेमामुळे माझा इथून पाय निघणे दिवसेंदिवस अवघड होत चालले. ॲमिलीने सुंदर इव्हनिंग गाऊन शिवून दिला. भरपूर चुण्या असलेला, सुंदर झालर लावलेला, अंगात अगदी व्यवस्थितपणे बसणारा गाऊन पाहून ॲनी हरकूनच गेली. संध्याकाळी ॲनीने तो मॅथ्यू आणि मारिलाला घालून दाखवला. त्यांच्यासाठी म्हणून the maidens व्हाव ही कविता सादर केली. ॲनीचा भावपूर्ण तेजस्वी चेहरा, सादरीकरण करताना आवाजातील आवश्यक चढउतार हे सर्व पाहताना आणि ऐकताना मारिलाच्या डोळ्यापुढे पहिल्यांदा ॲनीने ग्रीन गेबल्समध्ये प्रवेश केलेला तो दिवस आठवला. अकरा वर्षांची पोरकी पोर त्या पिवळ्या तपकिरी रंगाच्या विचित्र आखूड ड्रेसमध्ये घाबरून अश्रू भरल्या डोळ्यांनी विचारत होती, म्हणजे मी मुलगी आहे म्हणून तुम्हाला नको आहे का? त्या आठवणीने मारिलाच्या डोळ्यात अश्रू आले. मारिला, माझी कविता ऐकून तुम्हाला रडू आले का? असे म्हणत ॲनी खाली वाकली आणि मारिलाच्या गालावर आपले ओठ टेकवले. याला मी माझ्या सादरीकरणाला मिळालेली पोचपावती समजते, ॲनी म्हणाली. छे छे, मी काही तुझी कविता ऐकून रडणाऱ्यातली बाई नाही, मारिला पटकन म्हणाली. तिने स्वतःला कणखर स्त्री म्हणून सिद्ध केले. तू अजून लहानगी ॲनी असतीस ना तर किती बरं झालं असतं. निदान आमच्याबरोबर राहिली तरी असतीस. पण आता तू मोठी झाली आहेस. पुढील शिक्षणासाठी तू परगावी जात आहेस. किती उंच झाली आहेस. आधुनिक मुलगी म्हणून शोभून दिसतेस. आणि या इव्हनिंग गाऊनमध्ये तर निराळीच कोणी मुलगी वाटतेस. आमच्या ॲव्हनलीची ॲनी म्हणून अजिबात ओळखू येत नाहीस. या विचाराने मला अगदीच एकटं एकटं पडल्यासारखं वाटतंय आणि म्हणून माझ्या डोळ्यात पाणी आले. मारिला! आणि पटकन जाऊन मारिलाच्या मांडीवर बसली. तिचा चेहरा हातात घेतला आणि तिच्या डोळ्यात गंभीरपणे पाहत प्रेमाने म्हणाली, मी खरोखरच जराही बदललेली नाही, खरंच नाही. आणि जरी मी काही कालावधीसाठी इथून बाहेर गेले तरी माझे मूळ इथेच रुजलेले आहे. मी बाह्यतः किती बदलले किंवा इथून बाहेर पडले तरी मी कायम मनाने तुमची छोटी ॲनी असणार आहे, जी तुम्ही मॅथ्यू आणि या प्रिय ग्रीन गॅबल्सवर आयुष्यभर प्रेम आणि प्रेमच करत असेल. ॲनीने आपले गाल मारिलाच्या गालावर घासले आणि मॅथ्यूंच्या खांद्याला थोपटण्यासाठी हात पुढे केला. मारिलाला जर ॲनीप्रमाणे शब्दात भावना व्यक्त करा करता आल्या असत्या तर ती बरेच काही बोलली असती, पण स्वभावतः आणि सवयीप्रमाणे ती काही बोलली नाही. फक्त तिने हलकेच ॲनीला मिठीत घेतले आणि मनोमन ती कधीही तिला सोडून दूर जाऊ नये अशी इच्छा करत छातीशी कवटाळून धरले. मॅथ्यूंचे डोळे ओलांडले आणि ते पटकन बाहेर बागेत निघून गेले. ते मनात विचार करत होते, माझ्या माहितीप्रमाणे ती फारशी बिघडलेली नाही. अधूनमधून मी केलेले कोड कौतुक तिला बिघडवण्यास कारणीभूत झाले नाही. ती हुशार आणि सुंदर आणि प्रेमळ आहे, जी इतर सर्वांपेक्षा चांगली आहे. ती एक आमच्यासाठी देवाची देणगीच आहे. खरोखरच मिसेस स्पेन्सरला चुकीचा निरोप मिळाल्याने त्या मुलाऐवजी मुलगी घेऊन आल्या. ती चूक आमच्यासाठी वरदान ठरली. असे काही घडत असेल यावर माझा विश्वासच बसत नाही. आम्हाला तिची गरज आहे हे जाणवून परमेश्वराने तिला आमच्याकडे धाडले असे जाणवण्याइतपत तो योगायोग होता. त्यासाठी मी देवाचा आभारी आहे. शेवटी ॲनीचा शार्लटटाऊन येथे जाण्याचा दिवस आला.
ॲनी मॅथ्यूंबरोबर घोडागाडीतून निघाली. जाण्यापूर्वी ॲनी आणि डायना एकमेकींच्या गळ्यात पडून रडल्या. मारिलाने ॲनीला निरोप देताना डोळ्यात पाणी न आणण्याचा निर्धार केला होता आणि तो पूर्णही केला. जेव्हा ॲनीची गाडी बाहेर पडली तेव्हा डायनाने डोळे कोरडे केले. तिचे चुलत भाऊ कार्मोडी येथून आले. त्यांच्याबरोबर डायना व्हाईट सँड्स येथे समुद्रकिनारी पिकनिकला गेले आणि आपले मन रमवण्याचा प्रयत्न केला. मारिला मात्र घरातील होती नव्हती तेवढी सगळी कामे काढून ती दिवसभर उपसत राहिली. आणि दूर गेल्याचे दुःख हृदयाला जाळत होते. रात्री मारिला झोपायला गेली तेव्हा कोपऱ्यातील खोली आज मोकळी असणार याची जाणीव तिला दुःख देत होती. एक तरुण मुलगी आजपासून तिथे राहणार नव्हती. ती खोली आज तिच्या वाचून पोरकी झाल्याचे दुःख मारिलाला अनावर झाले आणि ती उशीमध्ये तोंड खुपसून ओक्साबोक्शी रडू लागली. थोड्या वेळाने ती भानावर आली आणि आपण आजवर बाह्यतः ॲनीबद्दल विशेष प्रेम माया दाखवत नसलो तरी ॲनीने आपले अंतःकरण आपल्या प्रेमाने जिंकून घेतले आहे याची तिला नव्याने ओळख झाली. क्वीन्स अकॅडमीची परीक्षा उत्तीर्ण झालेले ॲव्हनलीचे सर्व विद्यार्थी एकदाचे अकॅडमीत पोहोचले. पहिला दिवस उत्साहात पार पडला. नवीन विद्यार्थ्यांची आणि प्रोफेसरांची ओळख करून देण्याचा कार्यक्रम झाला. विद्यार्थी वेगवेगळ्या वर्गात विभागले गेले. मिस स्टेसीने ॲनीला एका वर्षात दोन इयत्ता पूर्ण करण्याचा सल्ला दिला होता. त्याप्रमाणे ती दोन्ही इयत्तांचा अभ्यास एकाच वर्षात पूर्ण करणार होती. गिल्बर्ट ब्लिथ पण तसेच करणार होता. याचा अर्थ शिक्षक म्हणून काम करण्याचा परवाना मिळवण्यासाठी घ्यावे लागणारे प्रशिक्षण दोन ऐवजी एका वर्षात पूर्ण करणार होते. अर्थात यासाठी प्रचंड मेहनत घ्यावी लागणार होती. ॲनी आणि गिल्बर्ट वगळता इतर सर्वांनी दोन वर्षात प्रशिक्षण पूर्ण करण्यासाठी ॲडमिशन घेतले. पन्नास मुलांचा एक वर्ग होता. गिल्बर्ट वगळता वर्गातील सर्व मुले मुली ॲनीला अनोळखी होती. त्यामुळे ॲनीला एकटेपणाचे दुःख जाणवू लागले. तसे पाहायला गेले तर वर्गाच्या दुसऱ्या टोकाला उंच तपकिरी केसांचा गिल्बर्ट ब्लिथ, पण ती त्याच्याबरोबर यापूर्वी ज्या प्रकारे वागली बोलली ते आठवून त्या ओळखीचा फारसा उपयोग होणार नव्हता याची तिची तिलाच खात्री पटली. तरी सुद्धा ते दोघे एकाच वर्गात आहे याचा तिला आनंद झाला. हे सत्य ती नाकारू शकत नव्हती. पूर्वीपासून चालत आलेली दोघांमधील स्पर्धा, चढाओढ सुरूच राहणार होती आणि ती जर नसती तर काय करावे असा प्रश्न ॲनीला पडला असता.
त्याच्याबरोबर स्पर्धा केल्याशिवाय मला चैनच पडणार नाही, ॲनीने विचार केला. गिल्बर्ट कमालीचा दृढनिश्चयी दिसतोय. मला वाटते तो नक्कीच इथे सर्वप्रथम येण्याचा संकल्प करून आला असेल. पण जेन आणि रुबी म्हणतात तसा गिल्बर्ट किती देखणा आहे. खरंच या अगोदर मला हे कधी जाणवलं नव्हतं. बरे झाले त्या दोघी पहिल्या वर्षाच्या वर्गात आहेत, नाही तर त्यांना मी माझे गिल्बर्ट विषयी मत मन बदललेले आहे असे वाटले असते. आता इतरांची ओळख झाली की मला तेवढे अवघड वाटणार नाही. इथे पण कोणी नवीन मैत्रिणी मिळतीलच. पण मी डायनाला वचन दिले आहे की काहीही झाले तरी मैत्रीण म्हणून तिचे स्थान अव्वलच राहील. इतर कोणीही ते स्थान घेऊ शकणार नाही. ती तपकिरी डोळ्यांची लाल भडक ड्रेस घातलेली मुलगी दिसायला खूप सुंदर आहे. आणि ती दुसरी गोरीपान मुलगी खिडकीतून बाहेर बघते. ती चांगली दिसते. तिचे केस किती छान आहेत. ती खिडकीतून बघत असून विचारात विचारात रंगून गेलेली दिसते. बहुधा माझ्यासारखी स्वप्न पाहत असावी. मला त्या दोघींची मैत्री करायला आवडेल, पण मी त्यांना ओळखत नाही ना, आणि त्या माझ्याबरोबर बोलायला उत्सुक असतीलच असेही नाही. खरंच खूप एकटं पडल्यासारखं वाटते. त्या संध्याकाळी ॲनीला हॉलमधील बेडरूममध्ये अजून एकटेपणाची तीव्र जाणीव झाली आणि खरोखरच ती तिथे एकटीच होती. इतर बऱ्याच मुलींची सोय त्यांच्या नातेवाईक किंवा ओळखीच्या लोकांच्या घरी झाली. ॲनीला सुद्धा मिस जोसेफिन बॅरींच्या इथे राहायला आवडले असते, परंतु बीचवूड क्वीन्स अकॅडमीपासून इतके दूर होते की तिथे राहणे सोयीस्कर नव्हते. त्यामुळे मिस बॅरींनी ॲनीसाठी बोर्डिंग हाऊस शोधले. त्यामुळे मॅथ्यू आणि मारीला आश्वस्त झाले. त्याच ठिकाणी ॲनीची राहण्या जेवणाची सोय झाली. एका उच्च कुलीन महिलेने ते बोर्डिंग सुरू केले. तिचे पती ब्रिटिश अधिकारी होते. त्यांच्या पश्चात त्यांनी हे बोर्डिंग सुरू केले. तिथे प्रवेश देण्यापूर्वी विद्यार्थ्यांची बारकाईने चौकशी करत. त्यांच्या बोर्डिंगमध्ये ॲनी घराइतकी सुरक्षित असेल याची खात्री मिस बॅरींनी मॅथ्यू आणि मारिलाला अगोदरच दिली. तिकडे राहण्या जेवणाची सोय चांगली होती, शेजारपाजार चांगला होता आणि सर्वात महत्वाचे म्हणजे अकॅडमीपासून अगदी जवळ होते. हे सर्व जरी खरे असले आणि तसे ते नंतरच्या काळात सिद्धही झाले, पण सुरुवातीच्या ॲनीच्या घरापासून दुरावल्याचे दुःख कमी होण्यास त्याची काही मदत झाली नाही.
अत्यंत निराशेने ॲनी आपली छोटी खोली पाहत होती. एका लोखंडी लहान पलंग, रिकामी पुस्तकांचे कपाट, खोलीला दिलेला रंग मळकट होता. तिथे कुठेही ग्रीन गेबल्समधला प्रसन्नपणा दिसत नव्हता. ॲनीला गुदमरल्यासारखे झाले. ग्रीन गेबल्समधील तिच्या शुभ्र पांढऱ्या रंगाच्या खोलीची खिडकीतून बाहेर डोकावून पाहिल्यावर दिसणाऱ्या निसर्ग सौंदर्याची, मळ्यातील भाजीपाल्याची, चांदण्या रात्रीतल्या बागेची तिला आठवण येऊ लागली. घराजवळून वाहणारा तो ओढा, रात्री वाऱ्याने हलणाऱ्या झाडांच्या फांद्या, दूरवरून डायनाच्या खिडकीतून दिसणारा तो प्रकाश, यापैकी काही काही इथे नव्हतं. इथल्या खोलीतील खिडकीबाहेर एक मोठा गजबजलेला रस्ता असणार होता. विजेच्या दिव्यांचे, टेलिफोनच्या तारांचे जाळे रस्त्यावरील खांबावर असणार होते आणि त्या विजेच्या प्रकाशात अनेक अनोळखी चेहरे जात येत असताना दिसणार होते. हे सर्व ॲनी जाणून होती आणि त्यामुळेच ती अगदी रडकुंडीच्या घा घाईला आली आणि तिच्या डोळ्यातून टप टप आसू गळू लागले. तिने मनाशी विचार केला, असे रडत बसणे हा वेडेपणा आहे. हे तर कमकुवत मनाचे लक्षण आहे. मला हे थांबवलेच पाहिजे. पण काय करावं? ॲनीला परत परत ॲव्हनलीचे विचार मनात येत होते आणि दुःखाला परत परत उकळी फुटत होती. येत्या शुक्रवारीच तर परत ॲव्हनलीला जाणार आहे. फक्त चारच तर दिवस आहेत, पण कितीतरी वर्ष असल्यासारखे वाटते. मॅथ्यू आता घराकडे निघाले असतील. मारीला त्यांची वाट पाहत गेटजवळ रेंगाळत असेल. अरे पण हे अश्रू थांबतच नाहीयेत. मला कशातच आनंद वाटत नाही. त्यापेक्षा दुःखी असणे बरे असे वाटते. परत एकदा अश्रूंचा पूर येणार होता, पण जोसीपाई दिसल्यावर थांबला, यात शंकाच नाही. ओळखीचा चेहरा पाहून आनंदात ॲनी विसरली की त्या दोघींमध्ये फारसे सख्य नाही. तरीही ॲव्हनलीचा एक भाग म्हणून ॲनीने तिचे स्वागत केले. तू आलीस याचा मला फार आनंद झालाय, ॲनी मनापासून म्हणाली. तू रडत आहेस? जोसी कीव करत म्हणाली. तुला बहुतेक घरची ओढ लागली असणार. काही काही लोक याबाबत खूपच हळवे असतात. मला मात्र घर सोडून आल्याचे विशेष दुःखच वाटत नाही. मला तर त्या जुन्या पुराण्या ॲव्हनली गावाच्या संथ जीवनाचा कंटाळा आला होता. एवढंच नाही तर आता मला वाटते मी इतकी वर्षे तिथे कशी काय राहू शकले.
शार्लटटाऊन खूप सुंदर आणि जिवंत शहर आहे. आणि तू रडू मात्र नकोस हा. तू रडलीस की तुझे नाक, डोळे लाल होतात आणि मग संपूर्ण चेहरा लालबुंद होतो. मी आजच्या अकॅडमीमध्ये खूप छान वेळ घालवला. आमचे फ्रेंच शिकवणारे प्राध्यापक बदकासारखे दिसतात. आणि तुझ्याकडे काही खाऊ आहे का? मला खूप भूक लागली. माझी खात्री आहे मारिलाने तुझ्यासोबत भरपूर केक खाऊ दिला असणार, म्हणूनच मी इकडे आले. नाहीतर मी फ्रँक स्टॉकली सोबत पार्कमध्ये जाणार होते. तो मला विचारत होता की ती लाल केस असलेली मुलगी कोण आहे म्हणून. मी सांगितले तू अनाथ असून कथबर्टने तुला दत्तक घेतले. तुझ्या पूर्वायुष्याबद्दल कोणाला इथे फारसं माहीत नाही. असंवेदनशील आणि भावनाशून्य स्वभावाच्या जोसी बरोबर बोलण्यापेक्षा एकटेपणात रडून का होईना मनावरचा भार थोडा कमी झाला असता, असा ॲनीच्या मनात विचार आला. तितक्यात जेन आणि रुबी पण तिथे आले. लाल आणि जांभळ्या रंगाचे क्वीन्स कॉलेजची फीत त्यांच्या कोटाला लावलेली होती. जोसी जेन बरोबर बोलत नसल्याने तिने जास्त बोलायचे टाळले आणि पर्यायाने ॲनीचा त्रास थोडा कमी झाला. आज सकाळपासून आतापर्यंत मला तास नाही तर कित्येक दिवस गेलेत असं वाटायला लागले आणि लगेच मला व्हर्जिलच्या अभ्यासाला पण जायचंय. आम्हाला उद्यासाठी अभ्यासाची बरीच तयारी करायची आहे. अगदी रात्री सुद्धा जागरण करावे लागेल. आणि तू पण रडत होतीस की काय? पण ते खरे असेल तर मला थोडे सांत्वन मिळेल. मी सुद्धा रुबी माझ्याकडे येण्यापूर्वी रडत बसले होते, म्हणून आम्ही तुझ्याकडे आलो. काही खायला मिळेल का? तुझ्याकडे मारेलाने दिलेला केक नक्कीच असणार. त्यामध्ये खरी ॲव्हनलीची चव असणार, जेन उसासा टाकत म्हणाली. टेबलावर क्वीन्स अकॅडमीचे माहितीपत्रक पडलेले होते. ते रुबी चाळायला लागली. तिने ॲनीला विचारले, ॲनी, तू सुवर्ण पदकासाठी प्रयत्न करणार आहेस की काय? ॲनीने शक्य तितका प्रयत्न करून पाहायला हरकत नाही असा विचार करत असल्याचे सांगितले. ते ऐकून जोसी म्हणाली, त्याशिवाय क्वीन्समध्ये एव्हरी शिष्यवृत्ती सुरू होणार आहे. आजच तसा प्रस्ताव मंजूर झालाय. फ्रँक स्टॉकलीने मला तसे सांगितले. त्याचे काका गव्हर्निंग मंडळातील एक आहेत. उद्या अकादमीमध्ये त्याची घोषणा केली जाईल.
एव्हरी शिष्यवृत्ती ॲनचे हृदय अधिक वेगाने धडधडू लागले आणि तिच्या महत्त्वाकांक्षेची क्षितिजे जादू झाल्यासारखी अजून विस्तृत झाली. जोसीने बातमी सांगण्यापूर्वी ॲनला महत्त्वाकांक्षेचे सर्वोच्च शिखर म्हणजे शिक्षकाचा प्रांतीय परवाना, वर्षाच्या शेवटी प्रथम श्रेणी आणि कदाचित पदक एवढे गाठायचे होते. पण आता एका क्षणात ॲनीने स्वतःला एव्हरी शिष्यवृत्ती जिंकताना, रेडमंड कॉलेजमध्ये कला अभ्यासक्रम घेताना आणि काळा गाऊन आणि काळी टोपी घालून पदवी मिळवताना पाहिले. हे सर्व ॲनीच्या डोळ्यापुढे साकार झाले, अगदी जोसीचे बोलणे संपता क्षणीच. कारण एव्हरी शिष्यवृत्ती इंग्रजी विषयासाठी होती आणि ॲनीला वाटले की इथे तिची पावले योग्य मार्गावर आहेत. न्यू ब्रन्सविकच्या एका श्रीमंत उद्योगपतीने आपल्या संपत्तीचा बराच मोठा हिस्सा मेरीटाईम प्रांतातील वेगवेगळ्या शैक्षणिक संस्थांना मोठ्या संख्येने शिष्यवृत्ती प्रदान करण्यासाठी दान केला. त्यातील काही भाग क्वीन्स अकॅडमीला मिळणार की नाही याविषयी थोडा संदेह निर्माण झाला, परंतु शेवटी प्रकरण मिटले आणि वर्षाच्या शेवटी इंग्रजी विषय आणि इंग्रजी साहित्यात सर्वात अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्याला रेडमंड कॉलेजमध्ये पदवी घेण्यासाठी दरवर्षी अडीचशे डॉलर्स शिष्यवृत्ती मिळणार होती. ॲनीच्या मनाला गुदगुल्या झाल्या. शिष्यवृत्ती मिळवल्याचे स्वप्न पाहत ॲनी झोपायला गेली. यात काहीच आश्चर्य नव्हते. कठोर परिश्रम केल्यास ही शिष्यवृत्ती मिळवणे शक्य आहे. ॲनीने संकल्प केला, मी बी ए झाले तर मॅथ्यूना खूप अभिमान वाटेल. अशी महत्त्वाकांक्षा एक आनंददायी भावना आहे आणि ती पार पाडण्यात मी फार मी सफल होईनच यात शंकाच नाही. यानंतर ही अजून नवनवीन ध्येय मार्ग खुणावू लागतील आणि ते पार करण्यासाठी कठोर परिश्रमास पर्याय नाही. ॲनीचा विचार पक्का झाला.